नमस्कार मित्रांनो, मतदान यादीत आपलं नाव, अनुक्रमांक, गट कसा पाहायचा ते आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग प्ले स्टोअर ॲपवरती मताधिकारी हे ॲप सर्च करा. मराठी किंवा इंग्लिशमध्ये टाका मताधिकारी. मताधिकारी असं ॲप सर्च केल्यानंतर वरती पहा, मताधिकारी ॲप तुम्हाला दिसेल. मी डाउनलोड केलेला आहे. ओपन करतो, अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. त्यानंतर दोन या ठिकाणी टॅब दिसत आहेत, वोटर लिस्ट सर्च आणि फायनल कास्टिंग. तर वरचं वोटर लिस्ट सर्चवर आपण क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये name wise, local body, district, आपलं जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषद सर्च करा. आपण सध्या जिल्हा परिषदच्या इलेक्शन लागलेले आहे, त्यामुळे मी जिल्हा परिषद, त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर ते आपलं पूर्ण नाव टाका, फुल नेम म्हणलेलं आहे. जर तुमचं मराठी किंवा इंग्लिशमध्ये नाव सर्च करून सुद्धा येत नसेल तर दुसरी पद्धत तुम्हाला सांगतो. अगोदर हे बघूया येते का माझं नाव. तर या ठिकाणी मी सर्च करतो, नावाप्रमाणे या ठिकाणी मॅच झालेलं नाही. तर दुसरी पद्धत आता सोपी आहे. बघा, उजव्या साईडला इपिक वाईज हे टॅब आहे, इकल्या साईडला उजव्या साईडला. तर इपिक वाईजवर टॅबवर क्लिक करा. त्यानंतर लोकल बॉडी, सध्या जिल्हा परिषद इलेक्शन चालू आहे म्हणून जिल्हा परिषद मी सर्च करतो, जिल्ह्याचं नाव टाकतो, लोकल बॉडी नेम जिल्हा लातूर जिल्हा परिषद टाकलेला आहे. माझं इपिक नंबर मी या ठिकाणी टाकतो. इपिक नंबर तुम्ही या ठिकाणी टाकल्यानंतर पहा, मी इपिक नंबर टाकल्यानंतर आणि सर्चवर मी क्लिक करतो. सर्चवर क्लिक केल्याबरोबर सर्व माहिती डिस्प्ले होत आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने वय, gender, ward number, part number, assembly, serial number आलेला आहे. लोकल बॉडी आपली जिल्हा परिषद असेल तर बूथ नंबरसुद्धा आलेला आहे. सिरियल नंबर बघा, त्यानंतर बूथ नेम कुठले आहे आणि बूथ नेम ॲड्रेस, याचा स्क्रीनशॉटसुद्धा आपण काढू शकतो माहिती जतन करून ठेवण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण ह्या मताधिकारी ॲपमध्ये इपिक वाईज या टॅबवरती क्लिक करून आपला इपिक नंबर फक्त टाकायचा आहे. आपलं मतदान कार्ड आहे, त्या कार्डवरती आपला इपिक नंबर असतो, तो इपिक नंबर टाकायचा आहे. पहा या ठिकाणी इपिक नंबर. त्यानंतर वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही असंच पद्धतीने महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, पंचायत समिती, सर्व प्रकारच्या या ठिकाणी तुम्ही सर्च करून आपलं मतदान कार्ड जे आहे त्याची माहिती आपण डिटेल पाहू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा ज्यांना हे नंबर प्राप्त करायचे आहेत. धन्यवाद.